श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं रेसिपीज अँड मच मोर चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. तर हा होता ॲक्च्युली बुधवारचा व्लॉग. अपलोड करायला ॲक्च्युली खूप लेट होतं आहे काही कारणाने. तर चला, बुधवारी काय काय केलं मी तुम्हाला सांगते. पाऊस आहे ना, बाहेर पडतच होता, येणं जाणं चालू होतं आणि इथे मी बाहेर थोडा वेळ गॅलरीत आले होते, तर माझ्या मुलगीचं इथं खेळणं चालू होतं. सकाळी नाश्त्यालाच मी बनवला होता मस्त असा अख्ख्या मसूरचा भात ऑन डिमांड <laughs> ऑफ my लेक. आणि तिच्या टिफिनसाठी मी बनवला होता गाजर आणि कोबीचा छान असा रव्याचा डोसा. तर काय होतं, गाजर तिला असं खायला अजिबात आवडत नाही आणि कोबी पण ती कच्चा कधीच खात नाही किंवा भाजी पण नाही एवढी आवडत. मग मी काय करते, कधी कधी त्या भाज्या आहेत ना, अशा लपवाछपवी करून तिला देते आणि मस्त तूप घालून हा पराठा, सॉरी, हा डोसा मी तिला बनवून दिला होता. तिला पण फार आवडला. तुम्ही पण मधूनमधून असं नक्की करत जा. तर ही हा होते आमच्या दिव्याची काच. आणि काय झालं, माझ्याकडून ना वात आहे ना थोडीशी मोठी निघाली आणि त्या दिव्याला असं खूप अशी काजळी आली होती वरती. तर त्याचा कोणता आकार झाला होता, मला असं ते फूल वाटत होतं, गुलाबाचं, कमळाचं असं म्हणजे मला वाटत होतं. तर मी म्हटलं, एवढी छान काजळी आली, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून काजळ बनवून ठेवेल. पण माझ्या अहोनी कधी त्याला वॉश केलं ना संध्याकाळी, ते मला पण कळालंच नाही. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई, ज्या इथे प्रॅक्टिस करतात सहीची. काय झालं माहिती आहे का, त्यांना ना त्यांचं पर्सनल अकाउंट ओपन करायचं आहे आणि अकाउंट ओपन करायला गेलो तर ते बोलले की तुम्हाला सही करावी लागेल आणि सही तर त्यांना काही येत नव्हती. त्या नेहमी अंगठाच द्यायच्या जे काही होतं त्याच्यासाठी कधी. तर मग त्यांना मी सही शिकवत होते. त्यांना मी 2 ते 3 वेळेस फक्त सही कशी करा असं शॉर्टकटमध्ये दाखवलं, तर त्यांनी एवढी छान सही एवढ्या मेहनतीनं शिकल्या ना पटकन. तर खरंच त्यांचा जो हा उत्साह होता आणि जो कॉन्फिडन्स होता, खरोखर वाखाणण्यासारखा होता. आणि बुधवार होता, तर बुधवारी आमच्या इथे मार्केट लागतं. मग मी आणि माझी लेक गेलो मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी. तर लेकीला मार्केटमध्ये घेऊन जायचं ना म्हणजे खूप मोठा टास्क असतो. पहिल्या दुकानापासून तिची सुरुवात होते, आई मला हे घ्यायचं आहे, आई मला ते घ्यायचं आहे, आई मला हे घे, आई मला ते हवं आहे. म्हणजे किती पण घरात वस्तू असते, पण त्यांना नवीन नवीन अजून हवंच असतं, सेम टू सेम. पण प्रत्येक वेळेस काही घेतलं जात नाही. जी गोष्ट नसते ती गोष्ट मी तिला घेते. तर इथे बुक्स वगैरे ती चेक करत होती. मग ही पुढे असे शॉप्स होते, पण मार्केट ना खूप मोठं लागतं बुधवारी. पण झालं आहे काय, आमच्या इथे काम सुरू आहे रस्त्याचं आणि पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे खूप मोठंसं मार्केट लागत नाही आजकाल. खूप असे लिमिटेड शॉप्स लागतात. तर जेव्हा हे मार्केट पूर्ण सुरू होईल ना, तेव्हा मी त्याचा एक व्हिडिओ नक्की एक्सप्लोअर करेल तुम्हाला. खूप छान आणि स्वस्त वस्तू भेटतात इथे. बघा, इथे ज्वेलरी पण होती, कपडे असतात, ज्वेलरी असते, भाज्या आणि फ्रूट्स तर खूप छान भेटतात, खूप स्वस्त भेटतात. म्हणजे इतर दिवसापेक्षा त्या दिवशी खूप स्वस्त भेटतात. मग आम्ही ना मोस्टली बुधवारीच भाज्या घेऊन येतो आठवड्याभराच्या आणि फ्रूट्स पण आठवड्याभराच्या त्या दिवशीच घेऊन येतो, कारण फ्रूट्स आहे ना रोज एक लागतंच आमच्या मुलींना खायला. तर हे टोमॅटो होते. मी टोमॅटो एकदम 2 किलो आणले होते, कारण खूप छान टोमॅटो होते. लसूण आणला होता, कांदे आणले होते. भेंडी तर कंपल्सरी दर आठवड्याला लागते, कारण ती एकदा किंवा दोनदा बनवावीच लागते. दोन्ही पण लेकींना भेंडी प्रचंड आवडते.
फ्रूट्समध्ये ड्रॅगन फ्रूट आणले होते. मार्केटमध्ये आता ड्रॅगन फ्रूट खूपच जास्त आले, तर मग सीजनल फ्रूट्स आहेत ते नॉर्मली आम्ही मुलांना आणतोच. मग ड्रॅगन फ्रूट होते, पेर आणले होते. आता स्वीट कॉर्नचं पण सीझन आहे, त्यामुळे दर आठवड्याला स्वीट कॉर्न हे घरी आणले जातात. थोडे वांगे पण आणले होते, कारण मला वांग्याचं भरीत बनवायचं होतं त्याच्यासाठी. शिमला मिर्च आणली होती
आणि बाकीचं सगळं सामान असं सगळ्याच भाज्या जवळजवळ मी त्या दिवशी घेऊन येते, जेवढ्या आठवड्याभराच्या लागतात तेवढ्या. कधी मध्ये आधी एखादं काही प्लॅन झालं तर फक्त आणतो आम्ही मध्येच एखादी भाजी, नाहीतर आठवड्याभराची बुधवारीच आणली जाते. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये त्या दिवशी होतं प्लॅनिंग पूर्ण चायनीजचं. मग इथे मी चायनीजचे मंचुरियन बॉल बनवण्यासाठी आहेत ना पीठ भिजवलं होतं. चटणीची पण तयारी करून ठेवली होती. मिरच्या मी भिजत घालून गेले होते मार्केटला जायच्या आधी. आणि ज्या व्हेजिटेबल सूप बनवायचं होतं, मग त्यासाठी मी इथे व्हेज गाजर घेतलं आहे, टोमॅटो, कोबी, ढबी मिरची आणि मक्याचे दाणे आहेत ना ते मका, असं सगळं घेतलं. आणि हे आपण आता चॉपरमधून मस्त असं चॉप करून छान असं हेल्दी व्हेजिटेबल सूप बनवणार आहोत. याच्यामध्ये कोणतंही ऑइल वगैरे मी अजिबात वापरत नाही. इथे कांद्याची पात आहे आणि खूप सारा लसूण होता, तो मी चॉपरमधूनच छान असा बारीक करून घेतला होता. तर ही अशी मस्त सगळी तयारी करून ठेवले. आणि आता मी ते बघा पाणी गरम करायला ठेवलं आणि इकडे तेल पण तापायला ठेवलं. मंचुरियन तळत तळत आपण तिकडे सूप पण बनवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण चटणी पण बनवून घेणार आहोत. तर डिटेल रेसिपी काय मी तुम्हाला आज दाखवणार नाही आहे. डिटेल रेसिपी मी नंतर लवकरच अपलोड करेल चॅनलवरती.
तर इथे आपल्याला छान असं व्हेजिटेबल सूप तयार होतं. मस्त असे क्रंची क्रंची मंचुरियन पण तयार होते. आणि मंचुरियनबरोबर खाण्यासाठी मस्त अशी शेजवानची चटणी पण मी घरीच बनवली होती. फक्त शेव आहे ना तेवढी घरी मी बनवली नव्हती, कारण ती बनवायला मला वेळ भेटला नव्हता. तर ती पण मी नेक्स्ट टाईम नक्की बनवेल आणि ह्या सगळ्या रेसिपीज मी चॅनलवरती नक्की अपलोड करेल. पूर्ण हेल्दी हेल्दी आहेत ह्या, कारण बाहेरचं कसं बनतं, किती हायजेनिक असतं, काय काय टाकलं जातं ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. मग मुलांना कधीतरी तुम्ही ह्या अशा प्रकारचं जेवण बनवून देऊ शकता खाण्यासाठी, कारण त्यांना पण बाहेरचं खायची फारच इच्छा असते. म्हणजे मंचुरियन खायला आवडतं, सूप प्यायला आवडतं. तर मग अशा प्रकारचं सूप मंचुरियन त्यांना घरी नक्की बनवून द्या. आणि हो, तुम्हाला ह्या रेसिपीज कशा वाटतात मला कमेंट करून सांगा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे. त्याच दिवशी ना अंशूसाठी तिच्या स्वतःच्या आजी आजोबांनी पाठवलेलं गिफ्ट आलं होतं. गिफ्ट काय आहे अंशूला माहीत होतं, तिची एक्साइटमेंट बघा. रात्री 11 वाजताचा व्हिडिओ आहे हा. तर गिफ्ट काय आहे मी तुम्हाला नंतर नक्की दाखवेल. आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. खूप धन्यवाद.